नमस्कार मंडळी, सातारकर खवय्ये या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मस्त असं सँडविच बघ बघणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य बघूया. सँडविच बनवण्यासाठी लागणारं साहित्य ही शिमला मिरची मी अशी गोल चिरून घेतलेली आहे. एक कांदा घेतलेला आहे गोल चिरून, बटाटा शिजवून गोल चिरून घेतलेला आहे, टोमॅटो एक घेतलेला आहे चिरून, ह्या सँडविचचा मसाला आहे, मीठ आहे आणि चीज आहे आपलं. आणि ते सँडविच ला लागणार सँडविचसाठी लागणारं महत्त्वाचं म्हणजे ब्रेड. हे ब्रेड घेतलेले आहे. हे मी सँडविचचं भांडं इकडे जरा गरम करायला ठेवलेलं आहे कमी गॅसवर, तोपर्यंत आपण सँडविच बनवून घेऊ. इकडे मी ब्रेड घेतलेला आहे, त्याला आपण आता मेयोनीज लावून घेऊया. मेयोनीज लावून घेते मी ब्रेडला. हे ब्रेडला मी असं पसरून घेते, मेयोनीज सगळीकडे लावून घेते. त्यावर आता मी हा सँडविचचा मसाला आहे तो टाकून घेते. हे ब्लॅक पेपर पावडर आहे, काळी मिरी पावडर आणि हे जराशी मीठ आहे ते मी टाकून घेते. आता त्यावर हे मी शिमला मिरची ठेवून घेते. हा शिजलेला बटाटा आहे, टोमॅटो आणि हा हा मी कांदा टाकून घेते ह्याच्यावरती असा. आणि मी हा असा ना चीज टाकून घेते ह्याच्यावर, सगळीकडे असं पसरवून घेते चीज सँडविच. आणि ह्याला मी असं वरतून झाकून घेते दुसऱ्या ब्रेडनी. आणि तर हे भांडं आपलं गरम झालेलं आहे, ह्याला आपण आता दोन्ही बाजून असं तेल लावून घेऊया. हा का लावून घेते ह्याला मी दोन्ही बाजून असं वरती वरच्या बाजूला आणि खालच्या बाजूला. आणि हे सँडविच मी त्याच्यावरती ठेवून घेते. आता हे सँडविच मी ठेवून घेते ह्याच्यावरती आणि हे झाकून घेते. बघा हे गॅसवरती घेते मी आणि असं मस्त याचं झाकून घेते. गॅस वाढवून घेते आणि दोन्ही बाजूनी असं मस्त भाजून देते.
बघा, मी दोन मिनटं ठेवून गॅस बंद केलेला आहे. हे बघा, आपलं मस्त असं भाजलेलं आहे. आता हे आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. मी प्लेटमध्ये काढून घेते. खाण्यासाठी तयार झालेलं आहे आपलं सँडविच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.